शोध घेता मीच माझा आज उमगले मला. मी कोण या सवालाचे गूढ उकलले मला. शोध घेता मीच माझा आज उमगले मला. सागराची अथांगता अन सरितेचे चैतन्य मी. सागराची अथांगता अन सरितेचे चैतन्य मी. ओढ्याचा अवखळपणा अन झऱ्याचा खळखळाट मी. हरेक रंगात रंगणारे मी पाणी उमगले मला. शोध घेता मीच माझा गूढ उकलले मला. वादळाची प्रचंडता अन मंद वाऱ्याची झुळूक मी. वादळाची प्रचंडता अन मंद वाऱ्याची झुळूक मी. परागांना सिंचणारा प्राणवायूचा स्रोत मी. हर एक गंधात धुंदणारी मी हवा उमगले मला. शोध घेता मीच माझा गूढ उकलले मला. सूर्यासम प्रखर मी अन शांत शांत दीप मी. सूर्यासम प्रखर मी अन शांत शांत दीप मी. तिमिराच्या छाताडाला भेदणारी ज्योत मी. हर एक मनाची आशा मी प्रकाश उमगले मला. शोध घेता मीच माझा गूढ उकलले मला. गगनातही न सामावणारा अन शिशुसम निरागस मी. गगनातही न सामावणारा अन शिशुसम निरागस मी. दुःखामागुनी अलगद येणाऱ्या सुखाची शीतलता मी. हर एक हृदयाचा दिलासा मी आनंद उमगले मला. शोध घेता मीच माझा गूढ उकलले मला, गूढ उकलले मला.